Pune जगात भारी. पुण्याची कोणतीच गोष्ट साधी नसते, ती असते डायरेक्ट जगात भारी. मग पुण्याची सारसबाग असो किंवा पुण्याचा शनिवार वाडा किंवा मग पुण्याचा फेमस 1 ते 4 बंद म्हणजे बंदचा पॅटर्न असो किंवा मग पुणेकरांचं अगदी लाडकं चवीचं दुकान Chitale असो, सगळंच कसं जगात भारी असतं. खरं तर जगात भारी असलेल्या पुण्याच्या चितळेची सुरुवात एका पुणेकरांनी न करता सातारकरांनी केली. आज बघूया इतिहास पुण्याच्या चितळेचा. नमस्कार, मी पल्लवी, तुमचं Prime संवादवर स्वागत. Chitale बंधूचं नाव माहित नाही असा माणूस आज शोधूनही सापडणार, कारण Chitale बंधूची चव अगदी न विसरता येण्यासारखी. Chitale व्यवसायाची सुरुवात ही भास्कर गणेश Chitale व त्यांच्या पत्नी जानकीबाई Chitale यांनी केली होती. कृष्णाकाठी असलेल्या भिलवडी गावात त्यांनी या छोटा व्यवसाय उभारला होता. त्या काळात त्यांनी उभारलेल्या छोट्या व्यवसायाचं आता मोठं वटवृक्ष झालंय. सुरुवातीला गणेश Chitale व त्यांच्या पत्नी यांनी दुधाचे छोटे मोठे पदार्थ बनवण्यापासून सुरुवात केली. त्यांनी एक गोठा उभारला आणि स्वतःचं दूध उत्पादनही सुरू केलं. भिलवडीमध्ये सुरू केलेला हा गोठा नंतर सर्वात जास्त सुसज्ज असलेला गोठा ठरला. सर्वात सुसज्ज म्हणजे काही स्वच्छता किंवा जनावरांची चांगली सोयच नाही, तर जनावरांना चारा देणं, शेण साफ करणं, दूध काढणं आज सगळं तिथे मशीन्सद्वारे केलं जातं. एवढंच काय तर दूध मोजून ते डिस्ट्रीब्यूट सुद्धा मशीन्सद्वारेच होतं. एका दिवसात 4 लाख लिटर दूध तिथे काढलं जातं. दूध पाश्चरायझेशन म्हणजे दुधाला एका स्पेसिफिक तापमानावरती तापवून सूक्ष्मजीवांना निष्क्रिय केले जाते, जेणेकरून उत्पादन रेफ्रिजरेटर असल्यास वापरासाठी सुरक्षित ठेवता येतं आणि उत्पादनाचे शेल्फ लाईफ देखील चांगले होते. ही पद्धत पुण्यात पहिल्यांदाच Chitale यांनी वापरली. याशिवाय आता पिशवीमधून दूध आपल्याला जे मिळतं ही देण सुद्धा चितळेंचीच. त्यांनी सर्वात प्रथम पिशवीमधून दूध द्यायला सुरुवात केली. भास्करराव व त्यांच्या पत्नीनंतर Chitale व्यवसाय पाहिला तो म्हणजे रघुनाथराव Chitale यांनी. रघुनाथरावांनी Chitale डेअरीची स्थापना केली. त्याचसोबत त्यांनी शिवसंतोष दुग्धालयाची सुद्धा स्थापना केली. 1950 मध्ये त्यांनी पुण्यातील डेक्कन जिमखाना येथे पहिलं चितळेचं दुकान उभारलं. पुढे जाऊन त्यांनी बाजीराव रोडवर सुद्धा एक दुकान उभारलं. पुण्यासोबतच भिलवडीमध्ये सुद्धा त्यांचा बिझनेस आता सुरू झाला होता. नंतर पुण्यातील शाखा रघुनाथराव Chitale व राजाभाऊ Chitale यांनी सांभाळली आणि भिलवडीमधील शाखा दत्तात्रय Chitale व परशुराम Chitale यांनी सांभाळली. Chitale मिठाईसाठी लागणारा सगळा कच्चा माल हा आज भिलवडी गावातून पुरवला जातो. चितळेचा व्यवसाय फक्त पुण्यापर्यंतच मर्यादित नाहीये, तर तो पूर्ण महाराष्ट्रभर सुद्धा पसरलाय. या सगळ्याचा ट्रान्सपोर्ट मुकुंद Chitale हे बघतात. Chitale यांनी फक्त मिठाईपर्यंत मर्यादा नाही ठेवल्या. राजाभाऊ Chitale यांनी नागपूरची पुडाची वडी पुण्यात आणली आणि त्याला मराठीत चव दिली आणि बाकरवडी बनवली. या बाकरवडीची चव गुजरातच्या बाकरवडीपेक्षा खूप वेगळी असल्यामुळे त्याची लोकप्रियता खूप प्रचंड वाढली. त्यावेळेस खरं तर चितळेचं दुकान 1 ते 4 बंद असायचं, तरीही 500 किलोच्या पुढे बाकरवडी लागायची. त्यामुळे कितीही माणसं ठेवली तरी ती कमीच पडायची. त्यामुळे Chitale यांनी नंतर त्यासाठी नवीन मशीन्स वरती संशोधन केलं आणि अशा मशीन्स बनवल्या. आता चितळेमध्ये दिवसाला 3 टनापर्यंत बाकरवडी बनवण्यात येते. हळूहळू जुन्या पिढीपासून नव्या पिढीकडे हा बिझनेस वाढत गेला.
तसा त्यात बराच बदल सुद्धा घडत गेला. 2017 पासून 1 ते 4 बंद असणारं Chitale त्यांनी पूर्ण वेळ चालू केलं. आता चितळेची चौथी पिढी बिझनेसमध्ये उतरली आहे. Chitale व्यावसायिकांनी कटाक्षाने काही गोष्टी सांभाळल्या. त्यांनी सतत नवीन गोष्टींवरती आणि नवीन टेक्नॉलॉजीवरती भर दिला. 1988-89 मध्ये पहिल्यांदा Chitale यांनी RFI billing machine वापरात आणलं. याशिवाय मशीन्सच्या जेनेटिक्सचा अभ्यास करणारं पहिलं केंद्र Chitale यांनी भिलवडीमध्ये सुरू केलं. त्यामुळे फक्त Chitale यांनाच नाही तर आजूबाजूच्या गावातल्या शेतकऱ्यांना सुद्धा याचा प्रचंड फायदा होत होता. शिवाय अनेक लोकांना रोजगार सुद्धा उपलब्ध होत होता. सध्या पुण्यातच नाही तर महाराष्ट्रात चितळेच्या अनेक शाखा आहेत. या फक्त मिठाई दुकानाच्याच नाही तर Chitale agro food, Chitale digital media यांच्या सुद्धा आहेत. या व्यतिरिक्त पुण्यातील भारती विद्यापीठ आणि सिंहगड संकुल मधून Chitale यांनी बांधकाम व्यवसायाची नीव ठेवली आहे. चितळेचं इतकं मोठं साम्राज्य उभं करण्यामागे नक्कीच प्रचंड कष्ट आणि मेहनत आहे. आज त्यामुळेच ते महाराष्ट्रातले सगळ्यात मोठे व्यावसायिक ठरले आहेत. तुम्हाला चितळेची चव आवडते का हे आम्हाला नक्की कळवा आणि Prime Samwadला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.